नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय हटके आणि वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर ती म्हणजे घरच्या घरी आज आपण मस्त अशा तांदळाच्या पिठाच्या शेवया बनवणार आहोत आणि त्यापासून शेवयाचा उपमा कसा करायचा ते पाहणार आहोत. अतिशय मोकळ्या अशा या शेवया तयार होतात आणि अजिबात चिकट होत नाहीत. मुलांना जर तुम्ही मॅगी किंवा नूडल्स देत असाल तर त्याऐवजी तुम्ही या पद्धतीने एकदा या शेवया मुलांना नक्की बनवून द्या, ते अगदी आवडीने खातील. तर तेच काय तर घरातील वृद्ध देखील तेही अगदी आवडीने खातील, इतक्या या मऊ आणि अगदी मोकळ्या अशा या शेवया तयार होतात. तर शेवया बनवण्यासाठी आपण पाहूयात पुढची ही कृती. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही रेडीमेडचं तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा घरच्या घरी देखील तांदळाचं पीठ तुम्ही बनवून तयार करून घेऊ शकता. आता हे तांदळाचं पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये काढायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे जे मीठ आहे पिठात छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी छान असं पाणी उकळत ठेवलं होतं. तर साधारणपणे एक वाटी पिठासाठी आपल्याला साधारणपणे एक ते दीड वाटी पाण्याची आवश्यकता आहे. तर पीठ जसं लागेल तसं आपल्याला टाकून याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला जसं आपण उकड काढतो उकडीच्या मोदकासाठी अगदी तसंच इथे आपल्याला याची उकड करून घ्यायची आहे. तर गरम पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आणि चमच्याच्या सहाय्याने या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता खूप जास्त पाणी देखील टाकायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण जे आहे ते पातळ होऊ शकतं. आता हाताला सोसवेल एवढं गरम आहे, तर आता आपण हे छान हाताने मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अतिशय मऊ असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. तर इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं आपल्याला तूप लाग घ्यायचं आहे आणि तुपाने हे छान असं मळून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काहीही वापरू शकता, पण तुपामुळे टेस्ट छान येते, यासाठी मी तूप वापरलेलं आहे. आणि हाताला जर पीठ चिट चिटकत असेल तर या पद्धतीने तूप घेऊन छान असं पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण जेवढं जास्त मळू तितकं छान मऊ मऊ पीठ होतं आणि शेवया पण अतिशय छान पडल्या जातात. त्यामुळे मी अजून थोडंसं तूप घेणार आहे आणि आपल्याला हे अजून छान पीठ दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं आहे. म्हणजे टोटली चार ते पाच मिनटं आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. तर याला पुन्हा तूप टाकायचं आहे अर्धा चमचा आणि पुन्हा हे छान असं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर इथं पाहूच शकता अतिशय छान असं मऊ असं हे जे पीठ आहे ते तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पीठ जे आहे ते खूप घट्टही मळायचं नाही आहे आणि खूप पातळही ठेवायचं नाही आहे किंवा सैलही ठेवायचं नाही आहे. या पद्धतीने आपल्याला छान मीडियम कन्सिस्टन्सीचं हे जे पीठ आहे ते मळून तयार करून घ्यायचं आहे. आता आपण पाहूयात पुढची प्रोसेस, म्हणजे याच्या शेवया बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अगदी झिरो शेवची जी प्लेट असते ती घेतलेली आहे. तर आपल्याला झिरो शेवचीच प्लेट वापरायची आहे, कारण यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्लेट्स येतात, मीडियम, एकदम मोठी, पण आपल्याला अगदी झिरो शेवची जी प्लेट असते तीच वापरायची आहे. आणि व्यवस्थित तुप देखील आतमध्ये लावून घ्यायचं आहे, जेणेकरून शेवया अतिशय छान न चिटकता पडल्या जातात. पीठ घ्यायचं आहे, पुन्हा थोडंसं हलकं मळून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने आणि याचे दोन समान भाग करायचे आहेत आणि आपण आता याची शेवया बनवून घेणार आहोत. तर पीठ पाहू शकता असं स्ट्रेची झालेलं आहे. तर आपल्याला असंच पीठ हवं आहे. याचा एक लंबगोल आकाराचा गोळा केला आहे आणि तो आपल्याला यात टाकून याच्या छान अशा शेवया पाडून घ्यायच्यात. आता या शेवया मी या इडलीच्या प्लेट्सवर करणार आहे, कारण आपल्याला त्या वाफवून घ्यायच्या आहेत इडलीच्या प्लेट्समध्ये. तर या पद्धतीने त्याला तूप लावायचं आहे, म्हणजे शेवया ज्या आहेत त्या खाली अजिबात चिटकणार नाहीत, अगदी सहज त्या निघून येतील यासाठी. आता व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला या शेवया पाडून घ्यायच्या आहेत. तर जसं आपण कुरडई वगैरे करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याच्या शेवया अशा बनवून घ्यायच्या आहेत. तर साधारण एक ते दोन फेरे फिरवून घ्यायचेत आणि पीठ अगदी हलकं आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर अजिबात तुटत नाही आहे, कारण पीठ आपण अतिशय छान मळून घेतलेलं आहे, यासाठी पीठमध्येच अजिबात तुटत नाही. अतिशय छान अशा याच्या शेवया पडल्या जातात. तर याच पद्धतीने मी सगळ्या शेवया करून घेतल्यात आणि प्लेट्स ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या यामध्ये पाच प्लेट्स तयार झालेल्या आहेत एका वाटी पिठामध्ये. आता इथं इडलीचा कुकर जो आहे तो छान यात पाणी टाकून मी उकळत ठेवलेला आहे. आता ह्या जो स्टँड आहे आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे आणि साधारणपणे दहा मिनटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायच्यात. तर शेवया वाफतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी पाहूयात. तर इथं मी एक मोठा चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर एक चमचा फुटाण्याची डाळ घेतली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे सहा ते सात हिरव्या मिरच्या एकातनं दोन ते तीन तुकडे करून घेतलेत आणि काजू घेतलेले आहेत. तर दहा मिनटं आता या शेवया मी छान अशा वाफवून घेतलेल्या आहेत. तर आपण बघूयात आता या छान वाफल्या गेलेल्या आहेत, दहा मिनटामध्ये छान वाफल्या जातात. आता या काढून आपल्याला मोकळ्या करून ठेवायच्यात, म्हणजे थंड करून घ्यायच्यात संपूर्णपणे. त्यानंतर ना इथे आता मी एक मोठा पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आपल्याला. तेल जास्त वापरायचं नाही आहे, खूप कमी तेलामध्ये या शेवयाचा उपमा तयार होतो. आता सगळ्यात आधी तेल छान गरम झालं की यामध्ये शेंगदाणे आपण छान अशा तळून घेणार आहोत. तर अगदी छान सोनेरी रंगावर या शेवया या ज्या शेंगदाणे आहेत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे असे छान तळून झाले की मग आता आपण व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तेल निथळून शेंगदाणे काढून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायचं आहे. तर मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फुललं की मग यामध्ये आता हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकून द्यायचे आहेत. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी देत असाल तर थोडी कमी केली तरी पण चालेल.
हलकी अशी परतून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला काजूचे काप टाकायचे आहेत. तर इथं तुम्ही काजू आणि बदाम देखील वापरू शकता. तर मी काजूचे एकातनं असे दोन भाग केलेले आहेत आणि फुटाण्याची डाळ टाकलेली आहे आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे. आणि आपल्याला काजू जो आहे तो अगदी हलक्या रंगावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी छान दाताखाली आला की अगदी कुरकुरीत आणि छान खमंग लागतो काजू. तर त्यासाठी आपल्याला काजू अगदी हलका परतून घ्यायचा आहे यामध्ये. आता छान परतलं गेल्यानंतर यामध्ये पाव छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे साधारणपणे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, कारण पिठामध्ये देखील आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते थोडंसं बघूनच टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण शेवया पाहूयात. तर शेवयाच्या प्लेट्स मी संपूर्ण ओपन करून ठेवल्या होत्या अशा छान उघड्यावर, म्हणजे थंड झाल्या की अगदी सहज अशा त्या निघून येतात, अजिबात काढण्यासाठी त्रास होत नाही. आता या पद्धतीने त्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत, अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता शेवया अतिशय मोकळ्या झालेल्या आहेत, अजिबात चिकट झालेल्या नाही आहेत शेवया. तर सर्व शेवया मी याच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत आणि आपण छान अशा या फोडणीमध्ये शेवया मिक्स करून घ्यायच्या आहेत, या पद्धतीने एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर छान असं मी याला एकजीव करून घेते आहे. तर लहान मुलांना तुम्ही सकाळी डब्यामध्ये देऊ शकता, अजिबात या शेवया कडक होत नाहीत, अतिशय खूप उशीरपर्यंत अतिशय मऊ तशाच राहतात. घरात जर कोणी वृद्ध असेल तर त्यांना देखील देऊ शकता. शेंगदाणे वरून टाकून घ्यायचे आहेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकायची आहे, म्हणजे शेवया अगदी मस्त लागतात खायला. छान मिक्स करून झालेला आहे. आता याला जास्त आपल्याला वाफवायचं नाही आहे, कारण ऑलरेडी त्या छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. वरनं मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि या छान आता एकजीव झाल्या की मग यावर अर्धा लिंबू मस्त असा पिळून घेते मी. तर यामुळे तर अजूनच छान चव वाढते. तर अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि तो छान असा यावर पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडीशी गोडी वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडीशी साखर टाकू शकता फोडणीमध्ये, ज्यामुळे याला थोडीशी आंबट गोड आणि तिखट अशी चव येईल या शेवयांना. तर छान मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेऊयात. आणि इथं आपल्या अगदी मस्त झटपट तयार होणाऱ्या शेवया आणि त्याच्या शेवयाचा उपमा तयार झालेला आहे. एकदा ही रेसिपी जी आहे ती नक्की घरच्या घरी तुम्ही ट्राय करा. लहान मुलांना बाहेरची मॅगी किंवा मैद्याचे नूडल्स वगैरे देण्यापेक्षा हा जो पर्याय आहे तो अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेवया आपण घरच्या घरीच बनवल्यात आणि त्यापासून उपमा देखील आपण बनवलेला आहे.
तर हा आता आपण सर्व करूयात. तर इथं तुम्ही बघू शकता किती मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेले नाही आहेत या शेवया. खूप छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतात. लहान मुलांना तर अगदीच आवडतील आणि कधीतरी वेगळा म्हणून हा नाश्ता तुम्ही नक्की बनवू शकता. नेहमीचेच कांदे पोहे उपमा खाण्यापेक्षा या पद्धतीने एकदा तुम्ही शेवयाचा हा उपमा नक्की बनवू शकता, जो अतिशय चविष्ट आहे, अप्रतिम आहे आणि शिवाय पौष्टिक देखील आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या मला कळवायला विसरू नका. तुमच्या लाईकची मी आतुरतेने वाट बघत असते, तुमच्या कमेंट्सची मी वाट बघत असते, तेव्हा कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि शिवाय सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत.